नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. वाटते हमेशा तू माझ्या घरी यावं, वाटते हमेशा तू माझ्या घरी यावं, खाऊन या मीठ भाकर तू भेटून या जाव, खाऊन या मीठ भाकर तू भेटून या जाव. भेटाया मन माझ होत लाही लाही, भेटाया मन माझ होत लाही लाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. पाहते रे वाट तुझी प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला. पाहते रे वाट तुझी प्रत्येक सणाला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला. निराशा सर्व होते, निराशा सर्व होते, तू कारे येत नाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. विसरू नको भाऊ तू सीमा बंधनाची, अतूट माया आहे ही परीक्षा चंदनाची, अतूट माया आहे ही परीक्षा चंदनाची. आतुरलेल्या मनाने, आतुरलेल्या मनाने वाट न्याहाळून पाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. संपला जिव्हाळा त्या माय माऊलीचा, लागला उन्हाळा ना आधार सावलीचा, लागला उन्हाळा ना आधार सावलीचा. साडी चोळी तू घेऊ नको, साडी चोळी तू घेऊ नको, विलासा तू काही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही. नको घमंड करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, ही दुबळी बहीण काही मागणार.